नमस्कार मंडळी, आज आपण चमचमीत आणि धाबा स्टाईल वांग्याचे भरीत घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. मंडळी, वांग्याचे भरीत तर सगळेच बनवतात, पण तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा असे चमचमीत भरीत नक्की करून बघा. तुम्ही नक्कीच एक भाकरी खात असाल तर दोन भाकरी खाल. चमचमीत असे हे वांग्याचे भरीत, त्याबरोबर गरम गरम बाजरीची भाकरी आणि सोबतीला तिळाचा ठेचा. तुमच्याही तोंडाला नक्कीच पाणी सुटले असेल. चला तर मग आपण सगळे मिळून बनवूया. वांग्याचे भरीत बनवण्यासाठी इथे मी कोथिंबीर कांदा बारीक कट करून घेतला, 3 मोठे वांगे घेतले, 2 टोमॅटो घेतले, थोड्या हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतला. इथे आपल्याला वांगे अशा प्रकारे कट करून घ्यायचे. कट केलेल्या भागामध्ये एक एक लसणाची पाकळी घालायची. अशा प्रकारे आपण सर्व वांगे कट करून घेतले व त्यामध्ये लसणाची पाकळी घातली. सर्व वांग्यांना वरून थोडे तेल लावून घ्यायचे, त्यामुळे वांगे लवकर भाजतात. इथे मी गॅसवर एक जाळी ठेवली व जाळीवर अशा प्रकारे वांगे ठेवले. अशा प्रकारे सर्व बाजूने आपल्याला वांगे छान भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे वांगे गॅसवर भाजले की आपले भरीत खूप चविष्ट होते. वांगे भाजून झाले की थंड करायला बाजूला काढून ठेवायचे व त्यावर टोमॅटो भाजून घ्यायचे. असे हे टोमॅटो गॅसवर भाजताना टोमॅटोला वरून थोडेसे तेल लावायचे, त्यामुळे टोमॅटो लवकर भाजतात. टोमॅटो छान भाजून झाले की तेही थंड करायला बाजूला काढून ठेवायचे. वांगे थंड झाले की त्याची अशा प्रकारे साले काढून घ्यायची. वांग्याला आतून काही कीड किंवा अळी असू शकते, त्यामुळे वांगे व्यवस्थित चेक करून घ्यायचे. टोमॅटोचीही अशा प्रकारे साले काढून घ्यायची. मंडळी, असा भाजलेला टोमॅटो जर नळाखाली धरला तर त्याची साले पटकन निघतात. अशा प्रकारे स्मॅशरच्या मदतीने टोमॅटो व वांगे बारीक करून घ्यायचे. इथे मी गॅसवर एक कढई ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये 1 चमचा तेल घातले. तेल छान गरम झाले की त्यामध्ये 1 चमचा जिरे घातले. त्याचबरोबर 1 चमचा मोहरी घातली. जिरे मोहरी छान तडतडले की त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घातला. 3 मोठे वांग्याचे भरीत बनवण्यासाठी इथे मी 2 मोठे कांदे बारीक कट करून घेतले. कांदा हलकासा तांबूस रंग येईपर्यंत परतून झाले की त्यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घातली. त्याचबरोबर पाव चमचा हळद पावडर व अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली. इथे मी लसूण आणि हिरवी मिरची बारीक केली, तीही यामध्ये घातली. इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या व 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतल्या. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. सर्व साहित्य आपल्याला अगदी कमी गॅसवर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. सर्व साहित्य छान परतून झाले की त्यामध्ये स्मॅश केलेले वांगे आणि टोमॅटो घालायचे. मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचे व त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून नंतर बारीक कट करून घेतली. कोथिंबीर घातल्यानंतर हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव झाले की त्यावर 2 मिनिटे झाकण ठेवायचे व गॅसची फ्लेम कमीच ठेवायची.
अशा प्रकारे चमचमीत आणि अगदी स्वादिष्ट असे आपले वांग्याचे भरीत तयार झालेले आहे. असे हे वांग्याचे भरीत धाब्यावर किंवा हॉटेलवर अगदी याच पद्धतीने बनवतात. असे हे चमचमीत वांग्याचे भरीत भाकरीबरोबर, चपातीबरोबर खायला खूप छान लागते. असे हे झणझणीत वांग्याचे भरीत तुम्ही टिफिनलाही देऊ शकता व प्रवासातही नेऊ शकता. मंडळी, तुम्ही सर्वांनी एकदा या पद्धतीने हे भरीत नक्की बनवा आणि कसे झाले तेही मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.